शिवसेनेला धक्का देत राष्ट्रवादीचा दिवाळीत मोठा धमाका. शिवसेना उपजिल्हाप्रमुख रमेश मोरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. खासदार सुनील तटकरे शिवसेनेचे आणखी राजकीय बॉम्ब लवकरच फोडणार. रायगड जिल्ह्यातील राजकारणात दिवाळीच्या मुहूर्तावर मोठा राजकीय धमाका झाला आहे. शिवसेना उपजिल्हाप्रमुख रमेश मोरे, खरवलीचे सरपंच संतोष खडतर तसेच अनेक शिवसैनिक, पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून शिवसेनेला धक्का दिला आहे. हा पक्षप्रवेश खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सुतारवाडी येथे छोटेखानी सोहळ्यात पार पडला. यावेळी उपसरपंच सुजित सकपाळ, मधुकर अर्बन, नथुराम आडीत, विलास मोरे, नेहरू वाडवळ, वीरेंद्र मेथा, दीपक तांबट, श्रावण कोळी, नथुराम कोळी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. रमेश मोरे आणि संतोष खडतर यांच्या प्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढल्याचे मत खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केले. काही गैरसमज झाल्याने ते पक्षापासून दूर गेले होते, परंतु ते दूर झाल्याने ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतले आहेत. तटकरे पुढे म्हणाले की, राजकीय जीवनात टीकाटिप्पणी अपेक्षित असते, मात्र काही विरोधक वैयक्तिक स्तरावर टीका करून राजकीय संस्कृतीचा ऱ्हास करीत आहेत. जनता मतपेटीतून त्यांना योग्य उत्तर देईल. विकासकामे आणि सामाजिक सलोखा यावर आमचा भर आहे. रमेश मोरे यांचा आजचा प्रवेश हा प्रातिनिधिक स्वरूपाचा असून लवकरच मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. तेव्हा आणखी काही राजकीय बॉम्ब फोडले जातील, अशी सूचक घोषणा त्यांनी केली. याप्रसंगी माजी आमदार अनिकेत तटकरे, प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, हनुमंत जगताप, कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, तालुका अध्यक्ष काका नवगणे, महादेव बक्कम, बाबूशेठ खानविलकर, संगीता बक्कम, शैलेश भोनकर, ॲडव्होकेट सुशील दसवते, दीपक जाधव, राजू शिर्के, शादाब गैबी, चंद्रशेखर देशमुख, अल्ताफभाई दनसे, गोरेगाव सरपंच जुबेर अब्बासी, हुसेन रहाटवेलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.